आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला ग, भेटून येऊ पुंडलिक भावाला ग. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावी जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावी जनाबाई, रवी लावी जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाई लाग, हिरवा चारा पेंडी टाका गाई लाग. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विटेवर उभे कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात, विटेवरी उभे कटेवरी हात. आलिंगन देते गरुड खांबा लाग, आलिंगन देते गरुड खांबा लाग. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला.